आपण अत्यंत महत्त्वपूर्ण दोन अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. मोठी बातमी, खाजगी अनुदानित शाळांमधील विविध समित्यांचे एकत्रीकरण, शिक्षक व मुख्याध्यापकांना दिलासा. महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. दुसरी अपडेट पाहूया. जिल्ह्यातील माध्यमिक शाळांना सूचना, बिंदू नामावली तपासणी तातडीने पूर्ण करा. जिल्हावाईज राज्याचे परिपत्रक निर्गमित झालेले आहे. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत महत्त्वपूर्ण पाहूया सविस्तर. पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. राज्यातील खाजगी अनुदानित शाळा स्तरावर स्थापन करण्यात आलेल्या विविध समित्याचे कामकाज एकसारखे असल्याने ह्या व त्यामध्ये अनेक ठिकाणी द्विरुक्ती होत असल्याने शासनाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार आता शाळा स्तरावरील विविध समित्याचे एकत्रीकरण करून केवळ पाच समित्या बंधनकारक राहतील. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय क्रमांक संकीर्ण एक हजार एकशे पंचवीस प्रक्रमांक दोनशे एकोणसत्तर पंचवीस एस एम एक एक दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस याद्वारे आदेश निर्गमित करण्यात आला आहे. सद्यस्थितीत अस्तित्वात असलेल्या समित्या. राज्यातील खाजगी अनुदानित शाळांमध्ये आतापर्यंत शाळा व्यवस्थापन समिती, माता पालक संघ, पालक शिक्षक संघ, परिवहन समिती, शालेय पोषण आहार योजना समिती, महिला तक्रार निवारण समिती, विद्यार्थी सुरक्षा समिती, नवभारत साक्षरता समिती, तक्रार पेटी समिती, S Q Q A F मूल्यांकन समिती, शाळा विकास समिती, विद्या परिषद समिती अशा एकूण सोळाहून अधिक समित्या शाळा स्तरावर कार्यरत होत्या. ह्यामुळे मुख्याध्यापक शिक्षकावर बैठका, अहवाल व प्रशासकीय कामाचा प्रचंड ताण पडत होता. नवीन निर्णयानुसार आवश्यक असलेल्या समित्या आता पुढे खाजगी अनुदानित शाळांमध्ये फक्त पाच समित्या राहणार आहेत. शाळा व्यवस्थापन समिती, सखी सावित्री समिती, महिला तक्रार निवारण समिती, अंतर्गत तक्रार समिती, विद्यार्थी सुरक्षा भौतिक सुविधा विकसन समिती, शाळा समिती. कोणत्या समित्या विलीन? पालक शिक्षक संघ, माता पालक संघ, नवभारत साक्षरता समिती, तक्रारपेटी समिती, शालेय पोषण आहार योजना समिती, तंबाखू नियंत्रण समिती, एस क्यू क्यू एफ मूल्यांकन समिती, शाळा विकास समिती, परिवहन समिती, विद्या परिषद समिती इत्यादी समित्यांचे कामकाज आता प्रमुख समित्यांमध्ये विलीन करण्यात आले आहे. शाळा व्यवस्थापन समितीची नवी रचना. बारा ते सोळा सदस्यांची समिती, यापैकी पंच्याहत्तर टक्के सदस्य पालक पालकाकडून निवडले जातील. उर्वरित पंचवीस टक्केमध्ये स्थानिक प्राधिकरण प्रतिनिधी, शिक्षक प्रतिनिधी व शिक्षणतज्ज्ञ यांचा समावेश असेल. अध्यक्ष व्यवस्थापनाचा प्रतिनिधी, सदस्य, सचिव, मुख्याध्यापक. एकूण पन्नास टक्के महिला सदस्य अनिवार्य. समितीची दर महिन्याला बैठक व दर दोन वर्षांनी पुनर्गठन. प्रमुख कार्य पाहूया.
शाळेचा वार्षिक विकास आराखडा तयार करणे, शालेय निधीच्या वापरावर देखरेख, विद्यार्थी उपस्थिती व शैक्षणिक गुणवत्ता वाढविण्यासाठी उपाययोजना, शाळा परिसर तंबाखूमुक्त ठेवणे, प्रधानमंत्री पोषण आहार योजनेवर देखरेख, शाळा इमारतीची देखभाल दुरुस्ती, शाळाबाह्य विद्यार्थ्यांना मुख्य प्रवाहात आणणे, विविध स्पर्धा, पालक मेळावे, नवभारत साक्षरता कार्यक्रमाची अंमलबजावणी, विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती. या समितीत स्थानिक प्राधिकरण, पोलीस पाटील, डॉक्टर, वकील, ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका, आरोग्य सेविका, माजी विद्यार्थी, पालक प्रतिनिधी व शिक्षक प्रतिनिधी यांचा समावेश राहील. शाळा बस सुरक्षेवर देखरेख, शाळेतील स्वच्छता, आरोग्य तपासणी व सुरक्षाविषयक उपाययोजना, सी एस आर, माजी विद्यार्थ्यांच्या मदतीने सुविधा उभारणी. महत्त्वाचा निर्णय. यापुढे राज्यात नवीन शैक्षणिक योजना उपक्रम सुरू झाल्यास त्यासाठी वेगळी समिती स्थापन केली जाणार नाही. त्याऐवजी संबंधित कार्य शाळा व्यवस्थापन समिती किंवा विद्यार्थी सुरक्षा समितीकडे सोपवले जाईल. निष्कर्ष, ह्या निर्णयामुळे शाळा स्तरावरील समित्यांची संख्या सोळावरून पाचवर आणण्यात आली आहे. त्यामुळे मुख्याध्यापक शिक्षकांना अभ्यासक्रम अध्यापनासाठी अधिक वेळ देता येणार असून शाळा व्यवस्थापन अधिक सुटसुटीत व परिणामकारक होणार आहे. हा आदेश महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध असून तो राज्यपालाच्या आदेशाने अवर सचिव भोस विजय भोसले यांनी निर्गमित केला आहे. हा निर्णय शिक्षक, मुख्याध्यापक, पालक यांच्यासाठी महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. शासन निर्णय पाहूया. सोलह समितियों में से सिर्फ आप पाँच समिति रहेंगी. पच्चीस सितंबर दो हज़ार पच्चीस का ये महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित हुआ है. ये समितियाँ टोटल सोलह सत्रह राज्य के स्कूल में अभी पांच समितियाँ ही काम करेंगे. ये सब मालूमात हमने देखे हैं. अभी भी चैनल को नए है तो सब्सक्राइब करो. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट, राज जिल्ह्यातील माध्यमिक शाळांना सूचना, बिंदू नामावली तपासणी तातडीने पूर्ण करा. सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस सातारा जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाकडून जिल्ह्यातील सर्व अनुदानित, अंशतः अनुदानित माध्यमिक तसेच उच्च माध्यमिक शाळांच्या अध्यक्ष आणि सचिवांना महत्त्वाची सूचना देण्यात आल्या आहेत. शिक्षणाधिकारी माध्यमिक धनंजय चोपड यांनी जारी केलेल्या पत्रानुसार पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पद भरती प्रक्रिया टप्पा तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. या भरतीसाठी शाळांनी दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार बिंदुनामावली रोस्टर मागासवर्ग कक्षाकडून तपासून घेणे आवश्यक आहे. शाळाकडून बिंदुनामावली तपास न झाल्यास संबंधित शिक शैक्षणिक संस्था शिक्षक भरती प्रक्रियेतून वंचित राहतील. तसेच यांची संपूर्ण जबाबदारी संस्थेवरच राहील, असेही स्पष्ट करण्यात आले आहे. ही सूचना पुणे येथील आयुक्त शिक्षण यांनी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेतलेल्या बैठकीतील निर्देशानुसार देण्यात आली आहे. सर्व शैक्षणिक संस्थांनी तात्काळ बिंदुनामावली तपासणीची कारवाई पूर्ण करणे आवश्यक आहे. पत्र पाहूया. राज्य में जिला वाइज परिपत्रक निकलना शुरू है. तेईस नौ दो हज़ार पच्चीस का ये परिपत्रक है. दो हज़ार चौबीस पच्चीस की संचय मान्यता बिंदु नामावली तपास कर लेना बहुत ज़रूरी है, ताकि चौथा टप्पा, तीसरा टप्पा भर्ती का अक्टूबर दो हज़ार पच्चीस को शुरू होने वाला है.
राज्य के जो स्कूल की बिंदु नामावली तप, तपासनी नहीं हुई तो वो शिक्षक भर्ती से नहीं कर पाएंगे. अभी भी चैनल को नए है तो चैनल को सब्सक्राइब करो.